कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी आणि महायुती चंद्रकांत दादा पाटील यांच्या प्रचार रॅलीला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत स्वतः चंद्रकांत दादा आहेत. दादा, प्रचार रॅलीला सुरुवात झाली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचंड प्रतिसाद आहे, लोक उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची मिरवणूक असू देत, दोन दिवसापूर्वी बाणेर बालेवाडीमध्ये निघालेली मिरवणूक असू देत, प्रचार फेरी, आजची प्रचार फेरी असू देत, लोकांना आणावं लागत नाही, लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत. त्यांच्या मनामध्ये ही भावना आहे की हा पक्ष, ही महायुती, हे सरकार मजबूत झालं पाहिजे.
दादा, महायुतीच्या पुढच्या काळामध्ये कोणत्या नेत्यांच्या सभा होणार आहेत आणि आपल्या मतदारसंघात कोणत्या नेत्याची सभा आहे?
अ, आता तरी आम्ही सर्वांनी बारा तारखेला होणाऱ्या माननीय मोदीजींच्या सभेवर लक्ष केंद्रित केलं आहे. पण दहा तारखेला कॅन्टोन्मेंटमध्ये माननीय राजनाथ सिंग यांची सभा आहे. उद्या शिवाजीनगरमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजींची सभा आहे आणि मोदीजींच्या सभेनंतर अजूनही खूप सभा येतील. प्रामुख्याने नितीनजी गडकरींची आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजींची सभा आहे. माझा प्रयत्न असा आहे की कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये अ, बाणेर बालेवाडी, सूस पाषाण, सोमेश्वरवाडी या भागामध्ये अ, योगीजींची सभा व्हावी, कारण खूप मोठ्या प्रमाणावर अमराठी त्या भागामध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने येऊन सेटल झालेले आहेत. आणि नितीनजींची सभा प्रामुख्याने अ, ज्याला कोथरूड दक्षिण आम्ही म्हणतो त्यात व्हावी असा प्रयत्न झाला.
दादा, पुढच्या पाच वर्षासाठी रोडमॅप काय असणार आहे तुमचा कोथरूड विधानसभेत?
कोथरूड विधानसभेतले रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे व्हावेत. कोथरूड पटकन रस्त्यावर पाणी येतं, त्या विषयामध्ये थोडा अभ्यास करून काय करता येईल असा प्रयत्न करणं. अनेक नाले ओव्हरफ्लो होऊन कॉलनीमध्ये पाणी शिरतं, त्या अ, नाल्यांना रिटेनिंग वॉल तयार करणं. बाणेर बालेवाडी भागामध्ये एक चांगलं नाट्यगृह उभं करणं, पाषाण लेक सुशोभीकरण करणं, अशा अनेक गोष्टी या आगामी काळामध्ये डोळ्यासमोर आहेत. प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याची समस्या ही कशी सोडवता येईल, ट्वेंटी फोर बाय सेवन कसं पूर्ण होईल, ट्वेंटी फोर बाय सेवन आणि अकरा एस टी पी यांचं नातं असं आहे की अकरा एस टी पी पूर्ण झाल्यानंतर जे अ, सांडपाणी आपण शुद्धीकरण जे होईल ते शुद्धीकरणाचं पाणी आपल्याला इंडस्ट्रीला देता येईल आणि इंडस्ट्रीला पिण्याचं पाणी द्यावं लागतं, ते आपल्याला पुणे शहरासाठी वापरता येईल.
नक्कीच. तर भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार चंद्रकांत दादा पाटील यांच्या सोबत आपण संवाद साधला. त्यांच्याकडून त्यांचा रोडमॅप आणि आगामी काळातली प्रचाराची दिशा जी आहे ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल मुजुमदारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero. Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.